परंतु एक आहे, एवढा बारा कोटी जर जप तुम्ही मनापासून लिहिला, तुम्ही सर्व समस्या मुक्त जीवन जगू शकाल, चिंतामुक्त जीवन जगू शकाल. सुखाचा कुठेही दुष्काळ राहणार नाही, सुखाचा दुष्काळ राहणार नाही. आणि तुमच्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता यात काही सबब सांगायचं काही प्रयोजन नाही. फावल्या वेळात तो जप लिहायचा आहे, तुमचं काम धंदा आटोपल्यावर लिहायचं आहे, फावल्या वेळात, चोवीस तासापैकी कुठल्याही वेळेत. म्हणजे आता सबबीला संधी नाही. येणेप्रमाणे जर आपण आमचे रिकामे काही माणसं पाठमोरं बसताना खूप गप्पा मारत बसतात केंद्रात, त्यांच्याकडे ही कामगिरी द्या. इथे आमचे दत्त चौकाचे काळे आलेले दिसतात, त्यांनी उभं राहावं. ते नेहमी पाठमोरं बघून खूप गप्पा मारत बसतात. आम्ही त्यांच्याकडे काही वह्या आणि पेन देणार आहोत. त्यांनी स्वतः जर जप लिहायला सुरुवात केली, त्यांचं बघून बाकीचे लिहितील. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपला वेळ चांगल्या कामासाठी खर्ची घाला, गप्पा मारण्यात घालवू नका. हे कळकळीचं निवेदन आहे. म्हणून आपण या अत्यंत मौलिक आणि महत्त्वाच्या सेवामध्ये आपण सर्वांना यथाशक्ती चांगल्या गोड भाषेत सांगा.